राजकोट मे यशस्वी का शोर, इंडिया बोले ONCE MORE ONCE MORE. जयस्वालचा करायचा नाही नाद, काय खेळाय आज वाघ. रूट हार्टली बघत होते फक्त ढगात, यशस्वी तुझ्यासारखा फक्त तूच आहे या जगात. बेन स्टोक्सनं लावला डोक्याला हात, कारण जयस्वालनं लावली इंग्लंडची वाट. तर अश्विनच्या घरी अचानक प्रॉब्लेममुळं अश्विनने घेतली सिरीज मधून माघार. तर सुरुवातीपासून सुरू करूया. तर राम राम, जय शिवराय, देव जगा राहुल, मी dandigul. तुम्ही बघायला सुरुवात केली आहे इंडिया वर्सेस इंग्लंड कसोटी विषय. तर तिसऱ्या दिवशीचा खेळ जेव्हा सुरू झाला तेव्हा बुमबुमनं टेस्ट क्रिकेटमध्ये नवव्यांदा रूटचं पद्धतशीर गाणं वाजवलं आणि नंतर लगेच पुढच्या ओव्हरमध्ये जॉनी जॉनीला कुलदीपने एस पापा बोलायला लावले. बेस्ट बिना कपडे खराब न करता आला तसाच माघारी गेला. त्यानंतर थोडा वेळ बेन स्टोक्स आणि बेन डकेट खेळले, पण कुलदीपनं डकेटला पण एकशे त्रेपन्न रन्सवर पवेलियनचा रोड दाखवला. पण मग लंच ब्रेक पर्यंत क्रिस वोक्स आणि बेन स्टोक्सनं इंग्लंडचा दोनशे नव्वद पर्यंत नेऊन ठेवला. आणि जसा दुसऱ्या सेशनचा खेळ सुरू झाला, सर जडेजा का जादू सर चढके बोला. जडेजानं बेन स्टोक्सची तर सिराजनं क्रिस वोक्स आणि नंतर रेहानची पद्धतशीर गेम वाजवली आणि इंग्लंड टीम दोनशे सात वर दोन असणारी तीनशे एकोणीस वर ऑल आउट झाली. पण मग बॅटिंगला आल्यावर रोहितला रूटनं पवेलियनचा रोड दाखवला, पण तोपर्यंत जयस्वाल शांत होता बरं का. हे तुफान से पहले की शांती आहे. मग सुरू झाला the Jaiswal show आणि इंग्लंडला जयस्वाल भाऊनं जास्त बॉल दाखवला. पहिल्यांदा अँडरसनला आणि नंतर जो येईल त्याला जयस्वालनं रिमांडला घेतलं. बेन स्टोकला पण कळत नव्हतं आता नक्की काय करायचं. एकशे बावीस बॉलमध्ये तुफानी आणि धडाके पाच शतक मारले. पण पहिल्या इनिंगमध्ये जे अंड घेऊन गिल गेला ते खाऊन या इनिंगमध्ये प्रॉपर अर्धा शतक मारलं गाड्याने आणि अजून सुद्धा तो not out खेळतोय. गिलकडून आता हीच अपेक्षा, उद्या पण एखादं अंड खाऊन यावं, अर्ध शतकाचं रूपांतर शतकात करावं. पण बॅक पेनच्या प्रॉब्लेममुळं जयस्वाल एकशे चार वर रिटायर हर्ट आणि त्याच्या जागी आलेला पाटीदार मागच्या इनिंगमध्ये जसं गिलनं अंड घेऊन गेला तसं ह्यावेळेस पाटीदार अंड घेऊन गेला. हार्टलीच्या एका खराब बॉलला अतिशय खराब पद्धतीने आउट झाला आणि परत एकदा कुलदीप नाईट वॉचमन म्हणून आला आणि not out होऊन गेला. आजच्या दिवशीचा खेळ जेव्हा संपला तेव्हा गिल पासष्ट वर तर कुलदीप तीन वर खेळतोय आणि भारताचा स्कोर एकशे शहाण्णव वर दोन बाद असा आहे. तर भारत इंग्लंडला किती रनचं टार्गेट देईल कमेंटमध्ये सांग. तर आज पुरतं एवढंच, भेटू आपण आपल्या पुढच्या वेळेमध्ये. तर राम राम, जय शिवराय, जय शंभूराज. शेठ वाजवा गाणं तेवढं आपलं.